विधानभवनात देताना तुम्ही बोलत होतात काय विषय काय गुजरात गुजरातमध्ये जन्मलेला औरंगजेब गुजरातमध्ये जन्माला आलेला औरंगजेब छत्रपती शिवाजी महाराजांनी संघर्ष करून बलाढ्य सत्तेला नमवून जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं त्या स्वराज्यावरती महाराजांच्या निधनानंतर चालून आला होता औरंगजेब जिंकायला आला होता महाराष्ट्र पण महाराष्ट्राच्या मातीचा एक कणही जिंकू शकला नाही महाराजांपासून स्फूर्ती आणि प्रेरणा घेतलेल्या महाराष्ट्राने मग त्याच्यात साहजिकच आहे छत्रपती संभाजीराजे राजाराम रा महाराज तारा राणी आणि असंख्य मावळ्यांनी त्याला मुठमाती दिली थोडक्यात काय की महाराष्ट्र जिंकायला आलेला औरंगजेब गुजरातमध्ये जन्मलेला औरंगजेब महाराष्ट्र जिंकायला आला, आला होता महाराष्ट्रातली माती तो जिंकू शकला नाही मातीचा कण जिंकू शकला नाही पण महाराष्ट्राने त्याला मुठमाती दिली अशा औरंगजेबाचं समर्थन कोणीही शिवप्रेमी करणार नाही त्याच्यामुळे जर कोणी त्यांचं थडगं उखडण्याची भाषा करत असेल तर नुसती भाषा किंवा आंदोलन करण्यापेक्षा डबल इंजिन सरकार जे आहे ते नुसतं वाफा सोडत आहे का कारण मुख्यमंत्र्यांनी ही कबर उखडण्यामध्ये असमर्थता दाखवलेली आहे आणि त्याला केंद्राचं संरक्षण आहे म्हणजे केंद्र केंद्र सरकार औरंगजेबाच्या थडग्याला संरक्षण देणार असेल तर मग केंद्र सरकारला विचारलं पाहिजे किंवा भारतीय जनता पक्षाला आम्ही विचारतोय तो औरंगजेब तुमचा कोण लागतो आणि दुसरी गोष्ट अशी की औरंगजेब असो अफजल खान असो ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची पराक्रमाचे पुरावे आहेत ते जर यांना वाटत असेल नष्ट करायचं तर आंदोलन काय करताय तुम्ही सरकारकडे जा मोदींकडे जा आणि मोदींना म्हणा की गुजरातमध्ये जन्माला आलेला औरंगजेब जो महाराष्ट्राने त्याला मुठमाती दिली ती कबर तुम्ही उद्ध्वस्त करा आणि ते तो जेव्हा सोहळा कराल तेव्हा चंद्राबाबू आणि नितीश कुमारला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवा आहे सोपा विषय आहे त्याच्यात दंगल करायचं कारण काय आता त्याच्याबद्दल गृहमंत्र्यांचं गृह म्हणजे गृहमंत्र्यांचं घर हे नागपूर आहे आर एस एसचं मुख्य कार्यालय नागपूर आहे अशा या नागपूरमध्ये हिंदू खत्रमे कसा काय मग इतके वर्ष तुम्ही केलं तरी काय नेमकं मग पूर्वनियोजित असेल तर तुमचं गृह खातं झोपा काढत होतं का हा पूर्वनियोजित कट तुमच्या कानावर आला का नाही आणि जर आला असेल तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं का या सगळ्या एका या एका प्रश्नामध्ये अनेक प्रश्न दडलेले अधिवेशन सुरू आहे नाही अगदी अगदी तुमचा प्रश्न योग्य आहे सरकार त्याचं अपयश लपवण्याचा प्रयत्न करते आणि हे अपयश लपवण्यामध्ये आणखीन अपयशी ठरते मला भारतीय जनता पक्षाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुमचं हिंदुत्व आम्ही पाहिलेलं आहे हे हिंदुत्वाचं ढोंग आम्ही पाहिलेला आहे तुम्हाला जर का एवढा हिरव्या रंगावरती राग असेल तर पहिल्या प्रथम तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढून दाखवा भारतीय जनता पक्षाने पहिले ते करावं आणि मग हिंदू मुस्लिम करावं कारण एका बाजूला हिंदुस्तान पाकिस्तान करायचं आणि पाकिस्तान सोबत मॅच खेळायची ती मॅच दुबईत करायची आणि त्या मॅचला यांची पोरं ठरं जाऊन ती मॅच बघणार म्हणजे मंत्र्यांची पोरं अमित शहाचा मुलगा हा मॅच आयोजित करणार इकडे साध्या मुलांना गरीबाच्या मुलांना हिंदुस्तान पाकिस्तान करून लढवायचं आणि तिकडे दुबईत जाऊन मॅच बघायची हे हिंदुत्व कोणतं बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार होत आहेत ही माहिती आल्यानंतर एक तर तुम्ही त्या शेख हसीना इकडे सहारा दिला त्या नक्की कुठे कल्पना नाही पण त्याच बांगलादेश बरोबर क्रिकेट मॅच खेळायची म्हणजे सर्वसामान्यांच्या घराची होळी करायची आणि त्याच्यावर तुम्ही राजकारणाची पोळी भाजायची हे अत्यंत घृणास्पद राजकारण आहे नाही यांची मिलीभगत आहे यांची सगळी मिलीभगत आहे यांच्याकडे कोणतेही मुद्दे राहिलेले नाहीत परत एकदा सांगतो औरंगजेबाचं समर्थन कोणी शिवप्रेमी करणार नाही आम्ही पण करत नाही करूच शकत नाही पण हा विषय काढण्यापूर्वी ज्या हदबलतेने आज मुख्यमंत्री म्हणाले की त्या कबरीचं आम्हाला रक्षण करावं लागतंय जा ना मोदींकडे मोदींकडे जा आणि तुम्ही ते रक्षण तुम्ही करताय हे सांगितलं त्याच्याबद्दल मी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो मग औरंगजेब तुमचा लागतो कोण हे उत्तरही मुख्यमंत्र्यांनी द्यावं अशा हेच तर भाजपचं घाणेर राजकारण आहे म्हणजे एका बाजूला ही पराक्रमाची प्रतिकं जी आहेत किंवा पुरावे आहेत ते काढायचे आणि कोणाही आयरा गैरायची आमच्या दैवताबरोबर तुलना करायची कोरटकर मोफाट सुटलाय त्याला काही पकडत नाही सोलापूरकर आहे कोशारी तर इकडे मजा मारून गेलेले आहेत म्हणजे एका बाजूनी शिवछत्रपतींचा अपमान करायचा आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही औरंगजेबाचा विषय काढून आमच्यात दंगली लावायच्या असा म्हणजे खरोखर कर्तृत्वहीन माणसाची छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर तुलना करणारा एकाला तरी भर चौकात फटकावला ना तर पुढे प्रकार होणार नाही म्हणजे हे अपयशी सरकार आहे फसवेगिरी करून सत्तेवर आलेला आहे आणि तो जो प्रश्न तुम्ही विचारलात की यांच्या सगळ्या फसव्या योजना ज्या थापा यांनी मारल्या होत्या निवडणुकांमध्ये लाडकी बहीण असेल लाडका भाऊ असेल शेतकऱ्यांची कर्जमुक्ती असेल बऱ्याचशा गोष्टी आता मी बसलो होतो त्या शाळेचं अनुदान म्हणजे शेतकरी आत्महत्या करतायत त्या नागरीने आत्महत्या केली पाण्याच्या प्रश्न कैलास नागरीने आत्महत्या केली त्यांच्या बहिणींनी काल सगळ्यांसमोर आपल्या सरकारला सांगितलं की तुम्हाला लाज वाटली पाहिजे भारत हा कृषीप्रधान देश म्हणता आणि शेतकरी आत्महत्या करता है, तुम्हाला कसलीच लाज नाही वाटत काय उत्तर काय तुमच्याकडे शिक्षक आत्महत्या करतायत म्हणजे एक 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 आवरंग आवरंग एक गोष्ट तुम्ही औरंगजेबाचा थडग जरूर उकडा पण त्याच वेळेला शेतकऱ्यांच्या चिता जळतायत त्याच्याकडे लक्ष देणार की नाही शेतकऱ्यांच्या चिता जळतात आत्महत्या करतात शेतकरी त्या चिता जळतात तुमच्या डोळ्या देखत आणि तुम्ही औरंगजेबाचा खडगा उकरता तर एकदा उकरून तो विषय संपून टाका भाजपचे आंदोलन म्हणजेच म्हणजेच सरकार अपयशी आहे ना तिकडे आरएसएसचं मुख्य कार्यालय तिथे आरएसएसच्या कार्यालयाला डबल झेड डबल प्लस सिक्युरिटी आहे अशा परिस्थितीमध्ये नागपूरमध्ये दंगल होते कशी पूर्वनियोजित असेल बाहेरून लोक आले असतील असं एक उपमुख्यमंत्री काहीतरी म्हणाले म्हणतात म्हणजेच काय की स्वतःचं सरकार किती दुर्दैवाने म्हणेन की बेकार आहे हेच त्यांनी म्हटलेलं आहे आक्रमकपणा न तो भेदरटपणा होता त्या भेदरटपणाला आक्रमकपणा नाही त्याला आक्रमक म्हणत नाही भेद्रटपणा म्हणतात मी मुख्यमंत्री नाही हा नाही मी गृहमंत्री तो मुख्यमंत्री जो है मुख्यमंत्री जी को पूछो किसका हात आहे क्योंकि आरएसएस का मुख्यालय वहां है अब इनके इनके कार्यकाल में वहां डबल इंजन सरकार है ना महाराष्ट्र में और केंद्र में तो डबल इंजन सरकार की असफलता है और अगर ये सरकार असफल है तो इन्होंने इस्तीफा देना चाहिए किसकी साजिश ना है किसकी साजिश है और इसलिए मैंने कहा कि जिसका जन्म गुजरात में हुआ था ऐसा औरंगजेब जब हमारे छत्रपति शिवाजी महाराज उनके पश्चात महाराष्ट्र के ऊपर उन्होंने आक्रमण किया था और महाराष्ट्र में उनकी कबर बांधी गई बार बार कहना ठीक नहीं लेकिन सच्चाई है कि गुजरात में जिसका जन्म हुआ था वो औरंगजेब महाराष्ट्र के खिलाफ छत्रपति शिवराय छत्रपति शिवाजी महाराज जी के खिलाफ जो महाराष्ट्र में आए थे वो वापस आगरा नहीं जा सके तो आप 400 साल पुरानी बात आप निकाल रहे हैं तो निकालो और इमीडिएट जो भी वहाँ उनकी कबर है उखाड़ डालो। लेकिन उस वक्त चंद्राबाबू नायडू और नीतीश कुमार जी को जरूर बुलाइए द्वारा कौन से बयान नीतीश क्या बयान नहीं नहीं मैंने कहा ना कि उन्हीं की सरकार है ना चिल्ला चिल्ले नाटक ढोंग क्यों कर रहे नाटक क्यों कर रहे जाओ मोदी जी के पास और और नहीं नहीं और और जो बुलडोजर यूपी में चला रहे थे वैसा बुलडोजर चलाओ ना किसने रोका है बिल्कुल अगर भारतीय जनता पार्टी बीजेपी को हरे रंग से कुछ तकलीफ है तो उनके झंडे पर जो हरा रंग है वो उन्होंने हटाना चाहिए तुम्हें आमचा भगवेला कलंक लाने का प्रयत्न किया शिवसेनेचा भगवा जो शिवछत्रपतींचा भगवा आहे त्याला कलंक लावण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवता तुमच्या झेंड्यावरचा पहिला हिरवा काढा ठीक आहे नरेंद्र भेटायला गेला होता आणि माफी माफी हो तेव्हा एकनाथ शिंदे हे मोदींच्या कचरा डस्टबिनमध्ये होते आम्हाला कळलंच नाही चला धन्यवाद जय जय महाराष्ट्र